निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 Tas.
Kolhapurloksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ बॉलिवूड अभिनेता, शिवसेना नेते आणि माजी खासदार गोविंदा यांनी गांधीनगरमधील भव्य रॅलीत भाग घेतला. यावेळी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. गोविंदा यांच्यासोबत शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे, युवा नेते वीरेंद्र मंडलिक, महायुतीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. गोविंदा यांनी देखील महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचं आवाहन केलं. यावेळी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन गांधीनगर आणि परिसरातील नागरिकांना केलं.
आदरणीय मंडलिक साहेब यांना आपण सगळ्यांनी प्रचंड मताने विजयी करावं अशी आपल्यासमोर प्रार्थना करतो व देवी पायी प्रार्थना करतो की ही मला जी आईच्या कृपेनं मला हे जे अवसर मिळालं त्यासाठी मी धन्यवाद आहे देतो आदरणीय शिंदे साहेबांना, कारण की महाराष्ट्र भूमीने नेते असो, अभिनेते असो, त्या सगळ्यांना पुढे आणण्याचं आणि त्यातल्या त्यात कोल्हापूरच्या भूमीनं महाराष्ट्राला पुढे आणण्याचं पासूनच सगळे कोल्हापूरपासून आले सगळे, चाहे ती चित्रपटसृष्टी असो, चाहे चित्रपट नगरी असो, हे महाराष्ट्र कोल्हापूरपासून पुढे आले. तर मी शुभेच्छा प्रदान करतो, धन्यवाद देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 Tas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.